सर्वांना नमस्कार. रायगड जिल्हा परिषद केंद्रशाळा नवीन शेवे च्या आजच्या दप्तरमुक्त आणि आनंददायी शनिवारच्या उपक्रमामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आहे चोवीस जानेवारी आणि आज आपण सूर्यनमस्कार हा विशेष उपक्रम घेत आहोत. चला तर मग आमची रायगड जिल्हा परिषद केंद्रशाळा नवीन शेवे सादर करीत आहे सूर्यनमस्कार दिन विशेष. या सूर्यनमस्काराच्या उपक्रमासाठी आमच्या शेवे केंद्राचे आदरणीय केंद्रप्रमुख माननीय श्री म्हात्रे सर, त्याचबरोबर आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री अनंत म्हात्रे सर हे सुद्धा उपस्थित आहेत. तर चला या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज आपण सूर्यनमस्काराचा उपक्रम घेणार आहोत.
मित्राय नमः. ॐ मित्राय नमः. ॐ रवये नमः. ॐ रवये नमः. ॐ सूर्याय नमः. ॐ सूर्याय नमः. ॐ भानवे नमः. ॐ भानवे नमः. ॐ खगाय नमः. ॐ खगाय नमः. ॐ पूष्णे नमः. ॐ।